रोजच्या दगदगीच्या जीवनात आपल्याला मनोरंजनासाठी काहीतरी हलकं फुलकं पाहावं असं सतत वाटत असतं. कारण मराठी असो किंवा हिंदी, प्रत्येक वाहिनीवर सासू सुनेतील भांडणं किंवा घरातील काहीतरी कटकारस्थानं, सुना आपल्यासाठी सासू शोधतायत किंवा सासरा स्वतःसाठी बायको शोधते, असंच काहीतरी आशयाच्या मालिका सध्या पाहायला मिळतात. मुळात डेली सोपचा मतितार्थच आजचे मालिका बनवणारे मेकर्स विसरलेत का असा प्रश्न पडतो. मग मनोरंजनासाठी विनोदी मालिका अधिकाधिक पाहिल्या जातात. त्यात chala hawa yeu dya आणि maharashtrachi hasyajatra या दोन विनोदी मालिका यांच्यात प्रेक्षकांना खळखळून हसवण्यासाठी काटेकी टक्कर सुरू होती. पण या शर्यतीत दोन हजार चौदा साली सुरू झालेल्या chala hawa yeu dya या मालिकेला मागे टाकत दोन हजार अठरा साली सुरू झालेल्या maharashtrachi hasyajatra या विनोदी मालिकेने बाजी मारली. पण खरंच या विनोदी मालिकांनी आपला दर्जा सांभाळलाय का? आणि nilesh sabale याची colors marathi वाहिनीवर Hastay Na Hasaylach Pahije ही विनोदी मालिका अवघ्या तीन महिन्यातच बंद का पडली याची कारणं जाणून घेऊयात. नमस्कार, मी रसिका शिंदे, तुम्ही पाहताय MahaMTB आणि माझ्यासोबत कॅमेऱ्यावर आहे आर्य. खरं तर मराठीतील काही कलाकारांना रातोरात प्रसिद्धी मिळाली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाहीये. त्यात सैराट चित्रपटातील आर्ची आणि परशा असो किंवा मग श्रावण क्वीन फेम अभिनेत्री पूजा सावंत असो. याच यादीत महाराष्ट्राचा फेवरेट कोण या विनोदी रियालिटी शो मधून प्रसिद्धी मिळवत पुढे आलेला होस्ट म्हणजेच डॉक्टर nilesh sabale. फार कमी जणांना कदाचित या शो बद्दल माहित असेल. या शोचं परीक्षण दिग्दर्शक आणि अभिनेते mahesh manjarekar करत होते आणि कालांतराने तो शो बंद झाला आणि त्या जागी महाराष्ट्राचा फेवरेट कोण हा पुरस्कार सोहळा सुरू झाला. तर सांगायचा मुद्दा हा की nilesh sabale हा त्या एका शोमुळे इतका प्रसिद्ध झाला की chala hawa yeu dya या विनोदी कार्यक्रमाचं दिग्दर्शन, लिखाण, सूत्रसंचालन अशा बऱ्याच भूमिका एकाच वेळी त्याने हाती घेतल्या. सुरुवातीला मराठी, हिंदी चित्रपट, मालिका विश्वातील कलाकारांसोबत गप्पा, विनोदी प्रहसनं, एखाद्या चित्रपटातील एखादा सीन विनोदी अंगाने मांडणं असा या मालिकेचा फॉर्मॅट प्रेक्षकांना खूप आवडला आणि या मालिकेला प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर घेतलं. मुळात हिंदीतील कपिल शर्मा शो याचं हे मराठी व्हर्जन. पण म्हणतात ना की प्रेक्षकांना कधीच गृहीत धरू नका, कारण मराठी प्रेक्षक हा खरंच चोखंदळ आहे. पुरुष कलाकारांना स्त्री भूमिकेत क्वचित पाहणं म्हणजे खरंच एंटरटेनमेंट असतं. पण कायमच bhau kadam, sagar karande, kushal badrike यांना chala hawa yeu dyaमध्ये साडीत पाहणं प्रेक्षकांना काही अंशी बोर होऊ लागलं. परिणामी टीआरपी कमी होत गेला. मुळात शो मेकर्सना जरी पुरुषांनी साडीत वावरणं आणि ऍक्टिंग करणं हे विनोदी वाटत असलं तरी एका अर्थी स्त्री अभिनेत्रींना विनोदाचं अंगच नाही असं काहीसं भासवण्यासारखं होतं. हळूहळू या मालिकेला बॅकफुटवर जावं लागलं आणि maharashtrachi hasyajatra या कार्यक्रमाने अगदी करेक्ट टायमिंगला एंट्री घेतली. तो काळ होता महामारीचा. maharashtrachi hasyajatra या कार्यक्रमाने जुन्या विनोदी मालिकांचा फॉर्मॅट कॅरी केला.
म्हणजे कोणत्या मालिका? तर फू बाई फू, कॉमेडीची बुलेट ट्रेन, निघाली कॉमेडी एक्सप्रेस या विनोदी मालिकांमध्ये दोन किंवा तीन चार कलाकार एकत्र येऊन एखाद्या विषयावर स्किट सादर करत आणि त्याचं परीक्षण दोन कलाकार करत. तोच फॉर्मॅट maharashtrachi hasyajatra या कार्यक्रमाने उचलला आणि प्रेक्षकांना आपल्याकडे खेचून घेतलं. मुळात या मालिकेला प्रसिद्धी आणि आपुलकी मिळाली ती दोन हजार वीस ते बावीस या काळामध्ये, कारण प्रेक्षकांना मानसिकरित्या आपल्या विनोदांनी त्यांनी गुंतवून ठेवलं. पण म्हणतात ना, प्रसिद्धीची हवा डोक्यात जातेच, तसंच काहीसं पुन्हा maharashtrachi hasyajatra या कार्यक्रमासोबत झालं. कारण कौटुंबिक विनोद शो असलेल्या या कार्यक्रमातील काही विनोद हळूहळू जरा अश्लील होऊ लागले. शिवाय विनोदातील तोच तोचपणा किंवा स्किटमधील विषय हे रेलिव्हेंट न वाटल्यामुळे याही मालिकेला प्रेक्षकांनी थोडंफार दुर्लक्षित करायला सुरुवात केली. chala hawa yeu dya ही मालिका आता नेमकी का बंद झाली याचं खरं कारण अद्याप कुणाला माहित नाहीये. त्यावर बऱ्याच चर्चा झाल्या, बऱ्याच लोकांनी वेगवेगळे अर्थ देखील काढले. पण त्यानंतर nilesh sabaleने आपल्या विनोदी कलाकारांच्या टीम सोबत colors marathi वाहिनीवर झेप घेतली आणि Hastay Na Hasaylach Pahije हा नवा विनोदी कार्यक्रम सुरू केला, ज्याची थीम, कलाकारांची टीम ही चला हवा येऊ द्याचीच बऱ्यापैकी होती. शिवाय कार्यक्रमाचा कॉन्सेप्ट देखील सेम होता. अहो इतकंच काय, chala hawa yeu dya या मालिकेत स्वागत करताना nilesh sabale कायम हसताय ना हसायलाच पाहिजे हे वाक्य बोलायचं आणि तेच या कार्यक्रमाचं देखील नाव ठेवलं. म्हणजे इथेही क्रिएटिव्हिटी काही सुचली नाही. पण अवघ्या तीन महिन्यातच या कार्यक्रमाने निरोप घेतला. त्याचं कारण असं आलं की नुकताच मराठी बिग बॉसचा नवा सीझन सुरू झाला आणि त्यामुळे ही मालिका बंद करण्यात आली आणि शंभर दिवसांनंतर पुन्हा हसताय ना हसायलाच पाहिजेचा दुसरा सीझन येईल. पण या मालिकेचा टीआरपी जर का बरा असता किंवा मालिका प्रेक्षकांना आवडत असती तर वाहिनीकडून काहीतरी ऍडजस्टमेंट ही नक्की करण्यात आली असती. पण ती न करता थेट पूर्णविरामच लावला, याचाच अर्थ मालिकेला प्रतिसाद चांगला नव्हता हे अगदी क्लिअर दिसून येत आहे. त्यामुळे या सगळ्यावरून एक निष्कर्ष तरी नक्कीच काढता येतो, तो म्हणजे प्रेक्षकांना विनोदी मालिका हव्या आहेत, पण त्यात नाविन्य, नव्या कलाकारांचं टॅलेंट पाहण्याची त्यांची इच्छा आहे. कारण जर का प्रेक्षकांना विनोदी मालिकाच आवडत नसत्या तर लक्ष्मीकांत बेर्डे, अशोक सराफ, सचिन पिळगावकर यांनी त्यांच्या काळामध्ये जे कॉमेडी मूव्हीज तयार केली त्यांना इतका प्रतिसाद मिळालाच नसता. त्याशिवाय कॉमेडीची बुलेट ट्रेन, फुबाई फू, निघाली कॉमेडी एक्सप्रेस या विनोदी मालिकांना देखील अगदी प्रेक्षकांचा प्रतिसाद मिळाला नसता, त्याचे वेगवेगळे सीझन्सही आले नसते. पण या मालिकांना प्रेक्षकांनी प्रचंड प्रेम दिलं आणि त्या मोबदल्यात मालिकेतील कलाकार, मेकर्स यांनी प्रेक्षकांना केवळ निखळ विनोद दिले आणि खऱ्या अर्थाने ते कौटुंबिक शो बनले. पण आता हसताय ना हसायलाच पाहिजे maharashtrachi hasyajatra या कार्यक्रमाने विनोदाच्या सीमा जरा ओलांडल्यामुळे मालिका अल्पावधीतच निरोप घेत आहेत आणि त्या सुरू ठेवण्यासाठी वाहिन्या देखील काही हालचाल करत नाहीयेत, हे विचार करण्यासारखंच आहे. त्यामुळे विनोदी मालिका किंवा कोणतीही विनोदी कलाकृती करण्यापूर्वी त्या मेकर्सनी मराठी चित्रपट म्हणजेच मराठी विनोदी चित्रपट, नाट्य, मालिका विश्वाच्या थोडं भूतकाळात जाऊन पाहायला पाहिजे, अभ्यास करणं गरजेचं आहे आणि असं जर का केलं तर नक्कीच दर्जेदार विनोदी मालिका ते प्रेक्षकांसाठी घेऊन येऊ शकतील. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुमच्या विनोदी मालिकांबद्दलच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. त्यासाठी MahaMTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, Facebook आम्हाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा एकदा, तोपर्यंत धन्यवाद.